आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. प्रशासकीय यंत्रणेच्या अकार्यक्षमतेला कंटाळून अखेर करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगर वाड्यातील आदिवासी विद्यार्थ्यांसह पालकांनी श्रमदानातून तयार केली विद्यार्थ्यांसाठी पायवाट. आदिवासी समाजाची उपेक्षा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानंतरही थांबत नसल्याचं दिसत असून आजही या आदिवासी वाड्यावर रस्ते, वीज, पाणी यांसारख्या सुविधा पोहोचलेल्या नाहीत. खालापूर तालुक्यातील खडई धनगरवाडा आणि करंबेली ठाकूरवाडी या दोन्ही वाड्यांची परिस्थिती अशीच आहे. या दोन्ही आदिवासी वाड्यांना आजही रस्ता नाही, मात्र आपली वाट आपणच तयार केली तर आपले भविष्य आहे अशी जणू काही चाहूलच लागली आणि विद्यार्थी व पालकांनी श्रमदानातून पायवाट तयार केली आहे. डोंगराळ भागात खडई धनगरवाडा आणि करंबेली ठाकूरवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये नागरिकांना येण्या जाण्यासाठी साधा पायवाट रस्ता नाही, त्यामुळे तेथील नागरिकांना दररोज चार ते पाच किलोमीटर खडतर वाटेवरून पायपीट करावी लागते. आजारी गरोदर महिलेला दवाखान्यात झोळी करून घेऊन जावं लागतं. त्यामुळे मागील पाच वर्षापासून खालापूर तहसील कार्यालय व वन विभाग यांच्याकडे पाठपुरावा केला, मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे येथील आदिवासींना दररोज चार किलोमीटर पायपीट करावी लागते. तर कोणी आजारी पडला तर रुग्णाला चार किलोमीटर झोळीतून दवाखान्यापर्यंत न्यावं लागतं. तर विद्यार्थ्यांनाही दररोज आठ किलोमीटर डोंगर दऱ्यातून पायपीट करून शिक्षण घ्यावं लागतं. वन हक्क कायदा दोन हजार सहा व दोन हजार आठच्या कलम तीन दोन नुसार मागील तीन वर्ष वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर यांच्याकडे ग्रामपंचायत व पंचायत समितीच्या माध्यमातून प्रस्ताव सादर केला जात आहे. परंतु मागील तीन वर्ष सातत्यानं या प्रस्तावात नवनवीन त्रुटी काढून या आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत असल्याचं येथील आदिवासी बांधव सांगत आहेत. प्रशासनाच्या भीक नको पण कुत्रा वर अशा परिस्थितीला कंटाळून अखेर किमान पावसाळ्यात तरी व्यवस्थित शाळेत जाता यावं म्हणून दोन्ही वाड्यातील चिमुरड्या शालेय विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांसह स्वतः लोकवर्गणी काढून मंगळवारी दहा जून रोजी श्रमदानातून मुलांना चालता येईल एवढी पायवाट तयार करून प्रशासनाला त्यांच्या नाकर्तेपणाची जाणीव करून दिली आहे.